APB म्हणजे आम्ही पाहतो बातमीच्या पलीकडे. एकूण परिस्थितीत बदल घडवून आणणे हेच आमचे ब्रीद. पाहत रहा प्रभावी सकारात्मक बदलासाठी APB news.
दिनांक 14 फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांची एक नियोजित सभा होऊन 21 फेब्रुवारी 2025 रोजी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं मूर्तिजापूरच्या SDO कार्यालयावर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी यांना संपूर्ण कर्जमाफी व सातबारा कोरा होण्यासाठी हा एक आठवण मोर्चाचं आयोजन केलं आहे. या आठवण मोर्चामध्ये शेतकऱ्यांना आपल्याकडील सर्व थकीत कर्जाची रक्कम गुरुसेक्टरी व बँकेमध्ये या 7 दिवसात जाऊन ती रक्कम आपल्या कागदावर लिहून आणून त्या फॉर्मवर भरून देऊन तो फॉर्म आपण माननीय मुख्यमंत्री साहेबांना 21 तारखेचा मोर्चा झाल्यावर अधिवेशनाच्या अगोदर हा सगळे कागदपत्र आपण तिथं दाखल करणार आहोत की आमच्या तालुक्यात इतके इतके लोकांची कर्जमाफी आहे, हे तुम्हाला माफ करावं लागेल. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे आमचा की नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना 1 लाख रुपये प्रोत्साहन अनुदान देण्यात यावं व यावर्षी सोयाबीनचं पीक बुडालं असल्यामुळे सोयाबीनचा विमा हा सोयाबीन पीक पेरणीच्या अगोदर तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात टाकावा व त्यानंतर शेतीसाठी 15 वर्षाचं दीर्घ मुदती कर्जाची स्कीम म्हणून त्यावर शेतकऱ्यांना अनुदान देण्यात यावं व सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या देशात हमीभावाचा कायदा पारित करासाठी शासनाने केंद्र स्तरावर प्रयत्न करून शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाची हमी देण्याचा हमीभावाचा कायदा पारित करावा व शेतकऱ्यांना शेतकरी निविष्ठा GST मुक्त करावा. या सर्व मुद्द्यासाठी आम्ही आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना स्मरणपत्र क्रमांक 3 सादर केले आहे व या पत्राची जर शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही येणाऱ्या काळात मोर्चा झाल्यावरही अधिवेशन काळात आम्ही इथं अन्नत्याग आंदोलन चालू करणार आहोत. याची माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दखल घ्यावी व मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करावी ही त्यांना जनमंच, प्रगती शेतकरी मंडळ, स्वाभिमानी शेतकरी संघटना, New Young Club, Young Boys Club, Antarbharati Pune व मूर्तिजापूर तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने त्यांना जाहीर विनंती करण्यात येते.